नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. ट्रम्प पुतीन भेटीनंतर अमेरिकेतून आली गुडन्यूज. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यामध्ये महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीकडे अवघ्या जगाचं लक्ष लागलं होतं. अमेरिकेच्या राजकीय विश्लेषकांच्या मते या बैठकीमुळे भारताला मोठा फायदा होऊ शकतो. नॉर्थ कॅरोलिना विद्यापीठाचे प्राध्यापक कॅलॉस लारेस यांनी या भेटीवर प्रतिक्रिया देताना व्यक्त केलंय की या भेटीमुळे भविष्यात भारतावरील निर्बंधांचा प्रभाव कमी होऊ शकतो. पुनीत यांना आशा होती की एकतर निर्बंध लागू केले जाणार नाहीत किंवा ते अधिकृतपणे उठवले जातील. जर ट्रम्प यांनी भारत आणि चीनवरील निर्बंध उठवले तर ते पुन्हा दुसऱ्या पद्धतीने निर्बंध घालण्याची शक्यता फारच कमी आहे. भारतानं ट्रम्प यांच्या या इशाऱ्याकडे आणि टॅरिफच्या धमकीकडे दुर्लक्ष केल्याचं दिसत आहे, असंही लारेस यांनी यावेळी म्हटले. डोनाल्ड ट्रम्प आणि पुतीन यांच्या या भेटीमुळे अमेरिका आणि रशियामध्ये बंद असलेले आर्थिक संबंध पुन्हा एकदा सुरू होण्याची शक्यता आहे. जर अमेरिकेनं रशियासोबत सामान्य आर्थिक आणि व्यापारी संबंध सुरू करण्याचा निर्णय घेतला तर त्याचा अप्रत्यक्ष फायदा हा भारताला देखील होईल, असं भाकीत क्लास यांनी यावेळी वर्तवलेलं आहे.